गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नेहमी मी भक्ती करावी, कशी करावी, आणि भक्तीच्या बाबतीत नेहमी महाराज मला सांगत असतात, आचरण आणि कर्मश्रेष्ठ. कालच आषाढी एकादशी झाली, तर आषाढी एकादशीचा दिवस तोच दिवस म्हणून का साजरा केला जातो, त्याच्या मागची काही कथा तुम्हाला माहिती आहे? आता जेव्हा वारकरी संप्रदायामध्ये भजनाला सुरुवात कशी केली जाते सरपंच? पुंडलिका वरदे हार विठ्ठल, बरोबर अशीच केली जाते ना? मग ती सुरुवात करण्यामागचं कारण का, तसं का केलं जातं माहिती आहे काही? तर आषाढी एकादशीचा हा दिवस, हा उत्सव हा जो आहे का मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो? सगळ्यांनाच माहिती आहे, पंढरपुरामध्ये विष्णू लक्ष्मीने विठ्ठल रखुमाईच्या रूपामध्ये अवतार घेतला आणि तिथे कार्य केलं. आणि जेव्हा तिथलं कार्य संपण्याची वेळ आली तेव्हा नारद मुनीने त्यांना सांगितलं की आता इथे निरोप घेऊन आले. आणि नारद मुनींच्या सांगण्यावरून विठ्ठल रखुमाईने, जे श्रीकृष्ण रखुमाईने होते, विष्णू लक्ष्मीचे होते, त्यांनी पंढरी सोडायचा निर्णय घेतला. आणि पंढरी सोडायच्या अगोदर पंढरीमध्ये विठुरायाचे इतके भक्त होते आणि त्या भक्तांवरती खूप प्रेम माऊलीचं, आणि म्हणून आपण आपल्या भक्तांना भेटून जावं असं विठुरायाने, श्रीकृष्णाने, विष्णूने ठरवलं. म्हणून ते पुंडलिकाच्या घरी गेले. आदल्या दिवशी खूप पाऊस पडलेला होता. आता पाऊस पडतोच ना आषाढात, खूप पाऊस पडलेला होता आणि पुंडलिकाच्या घरासमोर जे अंगण होतं त्या अंगणामध्ये खूप चिखल झालेला होता. श्रीकृष्णाने, थोडक्यात आपल्या विठ्ठलाने पुंडलिकाला बाहेरूनच आवाज दिला, पुंडलिका. पुंडलिकाने आतूनच आवाज दिला, देवा मी माझ्या आईबाबांचे प्रातर्विधी उरकून घेतोय, तेव्हा तुम्ही इथे आतमध्ये येऊ नका, बाहेरच थांबा आणि बाबा आईबाबांचे प्रातर्विधी उरकल्यानंतर मी बाहेर येतो. आणि मग पुंडलिकाने काय केलं, जवळच एक वीट होती, ती वीट घेतली, स्वतःच्या मस्तकाला लावली, आईवडिलांच्या माथ्याला लावली आणि विठ्ठलाकडे चिखलात पाय त्याचे बरबटू नयेत, चिखलात माझ्या देवाने उभं राहू नये म्हणून अशी वीट अंगणामध्ये भिरकावली आणि देवाला म्हटलं, देवा मी येईपर्यंत इथे उभे राहा, मी येईपर्यंत इथे उभे राहा, वाट बघा माझी.
विठू माऊली भक्तांच्या अधीन असलेला देव, अतिशय भक्तांवर प्रेम करणारा देव, आपल्या भक्ताची वाट पाहत कमरेवर हात घेऊन तिथेच विटेवर उभे राहिले. बराच वेळ झाला. गावातले सगळे भक्त जमा झाले. अरे, आपला देव इथे ह्या पुंडलिकाच्या दारात अंगणात का उभा आहे म्हणून सगळा जनसमुदाय जमा झाला. पुंडलिक काय बाहेर आले नाहीत. सगळा जनसमुदाय जमा झाला आणि मग बघायला लागला, का बाबा? सगळे लोक बघत होते, देव उभा आहे, पुंडलिक काय बाहेर येत नाहीये. शेवटी एक गावातला व्यक्ती पुंडलिकाच्या कुटीमध्ये जातो आणि बघतो तर काय, पुंडलिकाचे आई वडिलांनी देह सोडलेला असतो. त्या अगोदर पुंडलिकाने जेव्हा वीट फेकतो तेव्हा पुंडलिक त्याच्या आई वडिलांना तिथून लांबूनच विष्णूचं विठ्ठलाचं दर्शन घडवतात. पुंडलिकही तिथून विठ्ठलांना विष्णूला नमस्कार करतात आणि विष्णू विठ्ठल महाराज माऊली त्याच्या आईवडिलांना आणि विठ्ठल पुंडलिकांना आशीर्वाद देते. आणि विष्णूचं दर्शन घेतल्यानंतर पुंडलिकाचे आई वडील आपला प्राण सोडतात. आपल्या आईवडिलांनी प्राण सोडल्यानंतर त्यांच्या चरणाशी पुंडलिक आपला देहत्याग करतात. आतमध्ये आलेली व्यक्ती हे दृश्य पाहून अवाक होते. देवही तसाच उभा असतात आणि देव तेव्हा विठू माऊली अंतर्ज्ञानाने जाणते पुंडलिकाची काय इच्छा होती, पुंडलिकाची काय इच्छा होती हे जाणते. आणि मग विठू माऊली पुंडलिकाच्या आत्म्याला पाचारण करते, बोलावते आणि पुंडलिकाला म्हणते, पुंडलिका तुझी इच्छा मी पूर्ण करणार. तू आज लोकांच्या कल्याणासाठी माझ्यावरील तुझ्या प्रेमामुळे, माझ्यावरील तुझ्या भक्तीमुळे आज मला तू इथे उभं केलंयस आणि मी आज इथे तसाच उभा राहणार. आणि स्वतःला पाषाणामध्ये, पाषाणरूपी उतारामध्ये तिथे उभे करतात आणि निघून जातात. मागोमाग रुक्मिणी ते बघायला की बाबा यांना इतका उशीर का झाला. काही अंतरावर बघते, उभी राहते, बघते विठ्ठलाने स्वतःला पाषाणाच्या रूपामध्ये रूपांतरित केलेलं असतं आणि तीही सुद्धा त्याच पाषाण रूपामध्ये रूप होते आणि अंतर्धान पावते. आणि तो दिवस म्हणजेच आषाढी एकादशी. 900 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी फक्त 150 लोकांपासून सुरू केलेली ही वारी आज हजारो लाखो लोक वारीमध्ये असतात.
ही आज पुंडलिकाची गोष्ट सांगण्यामागचं तात्पर्य काय तुम्हाला माहिती आहे? स्वामीने असाच त्यांच्या एका भक्ताला विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिलं होतं. जनाबाई विठ्ठलाची एक खूप भक्त, मोठी भक्त. तिची आषाढी वारी कधी चुकायचीच नाही. आणि आषाढी वारीला त्यावेळेस ती चालत चालत चालली होती. मुसळधार पाऊस कोसळत होता, धोधो पाऊस कोसळत होता, वादळ वारा सुटलेला होता आणि एका झाडाखाली आपल्या मुलीला घेऊन ती उभी होती. विठू माऊलीला म्हणते, माऊली यावेळेला माझी वारी चुकणार, देवा मी आता तुमचं दर्शन कसं घेऊ? अशा चिंतेत होती ती, चिंतन करत होती परमेश्वराचं. आणि तेवढ्यात स्वामी महाराज समोरच एका झाडाखाली तिला बसलेले दिसतात. स्वामी महाराजांनी म्हणते, महाराज तुम्ही इथे? ते म्हणतात, हो जने, मी इथे. देवा माझी वारी चुकणार हो. स्वामी देवांना म्हणते, स्वामी देवा माझी वारी चुकणार, मी ह्या पावसामध्ये पंढरीला जाऊच शकत नाहीये, काय करू? तेव्हा स्वामी तिला म्हणतात, काय ग जने, तुझा विठ्ठल काय फक्त पंढरपुरातच आहे काय? तुझा विठ्ठल काय पंढरपुरातच आहे? तो तर सगळीकडे आहे. तुला दर्शन हवंय ना विठ्ठलाचं, चल मग घे. आणि महाराज आपल्या कमरेवर हात ठेवतात, उभे राहतात, कमरेवर हात ठेवतात आणि तिला म्हणते, घे तुझ्या विठ्ठलाचं दर्शन. माऊली स्वामी महाराज जनाबाईला तिच्या आराध्याच्या रूपामध्ये दर्शन देतात. गेल्या गुरुवारी म्हटलं की राम महाराज काय म्हणाले ते, मीच राम होतो आणि मीच कृष्ण होतो. महाराज काय आहेत हे आम्हाला कळलेलंच नाही. तर विठू माऊलीची कथा, आज महाराजांची लीला, याच्यातून तुम्हाला काय बोध घ्यायचा तो घ्या की महाराज काय आहेत. आम्ही फक्त काही गोष्टींपुरतेच मर्यादित राहतो. आता पुंडलिकाच्या सेवेबाबतीत विचार केलात, पुंडलिकाने परमेश्वराला तिथे थांबवलं, पण आई वडिलांची पहिली सेवा केली. आणि आम्ही काय करतो, आई वडिलांची सेवा करत नाही, आई वडिलांच्या वाटण्या घालतो. हा बघेल तो बघेल तो बघेल. करतो का आम्ही सेवा? आम्ही इथे मात्र धावत जाऊ, आमच्या गरजेसाठी धावत जाऊ, पण सेवेचं व्रत आम्ही घेणार नाही, कारण आम्हाला त्यातून वेळ मिळत नसतो.
विठू माऊलीने, विष्णूने त्यांना पुंडलिकाला सांगितलं, कलियुगातल्या प्रल्हादाच्या भक्तीपेक्षा मला तुझी भक्ती श्रेष्ठ वाटते. त्याच्यातून त्यांना काय सुचवायचं होतं विठू माऊलीला, की तुझं जे आचरण आहे, तुझं जे कर्म आहे आणि तुझी जी आई वडिलांची सेवा आहे हीच मला फार फार प्रिय आहे. तुझी भक्ती तर ठीक आहे, भक्ती तर करतोच आहे, पण त्याच्यापेक्षा तुझं आचरण श्रेष्ठ आहे, तुझं कर्म श्रेष्ठ आहे, तुझी सेवा श्रेष्ठ आहे. मी नेहमी बोलत असते, तुम्हाला कदाचित माझा राग येत असेल तुमच्या आचरणावरून, तुमच्या वागण्यावरून, तुमच्या बोलण्यावरून बऱ्याच वेळा मी तुम्हा लोकांना टोकते. तुम्ही किती भक्ती करताय, किती उपास तपास करताय, किती नाम घेताय, त्यापेक्षा तुम्ही कसे वागताय, कसे बोलताय, कसे तुमची कर्म करताय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. या गोष्टीवर आम्ही अजिबातही लक्ष देत नाही. आज पुंडलिक अजरामर का आहे? पुंडलिकासाठी 28 युगे ती विठू माऊली का उभी आहे? आपण आरती बोलतो ना, युगे 28 विठेवरी उभा, त्या आरतीमागे सुद्धा प्रत्येक शब्दामागे त्याचा अर्थ असतो, पण आम्ही आरती बोलताना त्या शब्दातला गूढार्थ शोधत नाही कधी. मग तो 28 युगे त्या भक्तासाठी तिथे परमेश्वर उभा आहे, तो परब्रह्म उभा आहे, तो महाविष्णू तिथे उभा आहे. मग आम्ही जे काही करतोय, आमच्या जीवनामध्ये जे काही वागतोय ते बरोबर आहे का? आम्ही आमची कर्तव्य पार पाडतोय का? आम्ही आमच्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडतोय का? देवळात जातोय, ग्रंथ वाचतोय, मुखाने नाम घेतोय, पण आमचं आचरण पवित्र आहे का? आमचं चित्त शुद्ध झालंय का? लाखोंच्या संख्येने आम्ही सगळीकडे जातोय, सगळे लोकांकडे सगळीकडे फिरतायत, पण प्रत्येकाने कधी आतमध्ये झाकून बघितलंय का? पुंडलिकाची गोष्ट काल आषाढी एकादशी होती म्हणून आज हा सांगण्याचा प्रसंग, पण त्याच्यातून विष्णूने विठू माऊली सुद्धा काय शिकवते, तुमचं कर्म श्रेष्ठ आहे, तुमचं आचरण श्रेष्ठ आहे. आणि आताच्या कलियुगामध्ये तर आम्ही आई वडिलांना तुच्छच मानतो, आई वडिलांची आम्ही सेवा करतच नाही, कारण आमच्याकडे वेळ नसतो. आम्ही आमच्यासाठी जगतोय, आमच्या संसारासाठी जगत असतो. आणि मग आम्ही काय करतो, आई वडिलांना दूषणं देत राहतो. असा कोण एक आहे का की ज्याने आईला किंवा बापाला दूषणं दिलेली नाही आहेत, किंवा सगळं काही सोडून तो आई बापाची सेवा केले?
सोयीनुसार प्रत्येक जण वागतो, सोयीनुसार. मग आपण विचार करा, भक्ती म्हणजे निव्वळ पूजापाठ करणं, उपास तापास करणं म्हणजे भक्ती नव्हे, तर आपलं आचरण कसं आहे, आपलं कर्म कसं आहे, आपण आपली कर्तव्य पूर्ण पार पाडतो का, आम्ही शरीराला किती त्रास देतोय आणि त्रास दिल्यानंतर आता इथे येऊन बसतोय आणि आमच्या डोळ्यावर झापड येते, हे योग्य आहे का? आम्ही आमच्या वेळेनुसार सगळं काही ॲडजस्ट मिळालं तर देवा तुझ्या दारात येतो, पण जर आमच्यावर तो तसाच प्रसंग आला तर सगळं हातातलं टाकून ताबडतोब तुझ्या दारात येतो. खरं आहे ना? मग ते त्याच्यासाठीच आम्हाला देव आठवतो का? मग खरंच आम्ही बरोबर आहोत की चूक आहोत, कसं वागतोय याचा आम्ही विचार करायला हवा. मला 10 मिनिटाचं हे मार्गदर्शन करण्यामागचं एवढंच तात्पर्य आहे. परमेश्वर आपल्याला चालवतो, निसर्ग आपल्याला चालवतो, आपण चालणारे कोणी नसतो. पण मीच करतो हा अहंभाव, ही भावना, हा अहंकार माझ्या नाशाला कारणीभूत असतो. आणि म्हणून सगळ्या काही प्रत्येक गोष्टीला माझा मीच जबाबदार असतो. ही जर गोष्ट आम्ही ध्यानात ठेवली आणि सतत त्याचं चिंतन करत राहिलं तर कधीही आम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवणार नाही. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी.